श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे की गुरूचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय आपल्याला का पठण करायला सांगतात, काय एवढं महत्त्वाचं आहे, नेमकं काय कारण आहे, तो अध्याय आपण पठण केल्यावर काय फलं प्राप्त होते आपल्याला, तर त्याची माहिती मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर गुरुचरित्र ग्रंथ हा 53 अध्यायांचा आहे संपूर्ण. तर त्यातले आपल्याला दोनच अध्याय रोजचे पठण करायचे आहेत. गुरुचरित्र ग्रंथातला 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे दोन अध्याय मेरुमणी असे मानलेले आहेत. त्या अध्यायांपैकी त्याचे खूप छान परिणाम, खूप छान अनुभव आलेले आहेत लोकांना. एकदा करून बघा, त्याचे काय नियम आहेत तेच तुम्हाला आज थोडक्यात सांगते. गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय लोकप्रिय आहे. दत्त संप्रदायकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. काही ग्रंथामध्ये 52 अध्याय आहेत तर काही ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. तर आज मी तुम्हाला गुरूचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय का रोज पठण करायचा त्याची माहिती सांगते. 18वा अध्यायाचे महत्त्व, तर आपल्याला जर काय अडीअडचणी असतील त्या दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या 18व्या अध्यायाची मी थोडक्यात तुम्हाला आज माहिती सांगते. या ग्रंथाची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी विभागणी केलेली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच श्री गुरुचरित्र लिहिले गेले आहेत. या संपूर्ण ग्रंथाचे पारायण केल्यावर आपल्यावर जे कोणतं मोठं संकट असन त्यातून निघण्याचा मार्ग आपल्याला मिळतो. कोणतीही व्याधी असेल तर ती दूर होते. मनुष्य हा दुःखमुक्त होतो. घरातील वातावरणामधले नकारात्मक वातावरण हे दूर होतं आणि घरात चैतन्य, आनंद, प्रसन्नता निर्माण होते. ह्या गुरुचरित्र ह्या ग्रंथातील 18वा अध्याय रोज जर पठण केलं तर ह्या सगळ्या गोष्टी होतात, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. नक्कीच करा तुम्ही. हे छोटंसं पुस्तक आहे, ह्याला पुस्तकच म्हणतात कारण हा एकच अध्याय आहे, त्याच्यामुळे ह्याला पुस्तक म्हणतात. गुरुचरित्र ग्रंथ हा जो 53 अध्यायांचा जो ग्रंथ आहे त्याला ग्रंथ म्हणतात किंवा पोथी म्हणतात, पण ह्याला पुस्तक म्हणतात. अतिशय छोटं आहे, 15 रुपयाला मिळतं मार्केटमध्ये, कुठल्याही पुस्तकांच्या दुकानात सहज मिळतं. बघू शकता तुम्ही, 15 रुपयाला. वाचायला पण जास्त वेळ लागत नाही, 10 मिनटं पण लागत नाही. रोज जर तुम्ही पठण केलं तर 5 मिनिटातच होऊन जाईल. खूप छान अनुभव आहे, करून बघा एकदा. सगळ्यांनाच काही ना काही अडीअडचणी असतात चालू आपल्याला.
कळत नकळत आपल्या हातून काही चुका पण होतात किंवा कळत नकळत पापं पण होतात चुकून आपल्याकडनं, ते सगळं त्याच्यामुळेच आपण म्हणतो की माझं कर्म. मग ह्याच्यातून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल, आपल्यावर जर चांगले दिवस यायचे असेल तर ह्या ग्रंथाचं पठण तुम्ही नक्कीच करा, आवर्जून करा. तुम्हाला जेव्हा सुरुवात करायची असेल तेव्हा शक्यतो गुरुवारीच सुरुवात करा आणि शक्यतो एकच जी वेळ असते ठरलेली त्याच वेळी तुम्ही पठण करू शकता. संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमाला सुद्धा तुम्ही पठण करू शकता. कधी पण दिवसभरात नका करू शक्यतो, असं सांगतात, मी पण सांगितलेले आहे एका व्हिडिओमध्ये, पण तुम्ही शक्यतो दिवाबत्तीच्या वेळेतच करा. खूप छान अनुभव येतो, नक्की करून बघा. आणि हे पुस्तक आपण कुठं पण आपण घेऊन जाऊ शकतो पर्समध्ये, म्हणजे आपल्याला खंड पडणार नाही. आपण जिथे जाईल तिथे आपण हे पठण करू शकतो. अगदी प्रवासातसुद्धा आपण पठण करू शकतो, त्यामुळे खंड पडत नाही आपल्या सेवेमध्ये. उपासना कालावधी हा 6 महिन्यांचा आहे. पठण सेवा ही खंडित होऊ देऊ नका, रोज पठण करा. उपासनेपूर्वी मनोमन संकल्प करावा आणि नंतर प्रारंभ करावा. आपण संकल्प केल्यानंतर उपासनापूर्ती झाल्यावर योग्य दिवस पाहून अष्टोत्तर नामावली अथवा ओम दत्तात्रेय नमः हा मंत्र 108 वेळा उच्चार करून दत्तात्रेयांना दुधाने अभिषेक घालावा. एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणा देऊन भोजन घालून आपण त्यांना एखादं वस्त्र द्यायचं. एका सवाष्णीला जेवायला बोलवायचं, तिची खणा नारळाने ओटी भरायची आणि सांगता करायची. अगदी सोपी पद्धत आहे, बाकी अवघड काहीच नाही आहे. तुम्हाला असं पारायण पण करायचं नाही आहे, साधं सोपं आहे. नित्यसेवासारखं तुम्ही हे पठण करू शकता. रोजचा एक अध्याय 18वा, व्हिडिओमध्ये हे उलटं दिसतंय. रोजचा एक अध्याय एवढा 18वा आपण पठण करू शकतो. तुमच्या जर काही अडीअडचणी असतील तर नक्कीच पूर्ण होतील, एकदा करून बघा, छान अनुभव येतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.